मित्रांनो, हळद बाजारभाव सध्या वीस हजारच्या खाली येऊन टेकली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला चांगल्या प्रकारचा भाव मिळत आहे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये हळदीला जवळपास बारा ते तेरा हजार रुपये एवढा कमी भाव लागत आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच बाजार समित्यामध्ये हळदीला बाजारभाव हा बारा तेरा हजाराच्या जवळपास आलेला आहे. तर काही बाजार समित्यामध्ये अजून हाय आहे तेवढा अगोदरसारखाच पंधरा चौदा सोळा वगैरे भाव चालू आहे. तर सर्वात प्रथम आपण वाशिम अनसिंग बाजार समितीबद्दल माहिती घेऊया, ज्याच्यामध्ये हायब्रिड हळदीची जात आहे जी तीनशे क्विंटलची आवक झाली आहे आजची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा साडेसोळा हजार म्हणजे सोळा हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा पंधरा हजार पाचशे रुपये एवढा लागलेला आहे, म्हणजे हजार रुपयाचा फरक आलेला आहे चांगल्या हळदीमध्ये. आणि म्हणजे तुम्ही असं धरून चला की तुमच्या हळदीला पंधरा हजार भाव लागणार वाशिम अनसिंग बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली बाजार समिती, ज्याच्यामध्ये सर्वांनाच माहीत आहे राजापुरी हळदीची आवक होत असते. तर त्यामध्ये पाच हजार एकशे चोवीस क्विंटलची राजापुरी हळदीची आवक झाली आहे आणि त्यामध्ये एकवीस हजार सहाशे रुपये एवढा स जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा अठरा हजार पन्नास रुपये एवढा लागलेला आहे, म्हणजे जवळपास तीन ते चार हजाराचा फरक आलेला आहे चांगल्या हळदीमध्ये. आणि म्हणजे जवळपास एकोणीस हजार भाव चालून धरून चला सांगली बाजार समितीमध्ये. आणि त्याच्यानंतर लोहा बाजार समितीमध्ये सुद्धा राजापुरी हळदीचीच आवक झाली आहे ती आणि फक्त आणि फक्त वीस क्विंटलची आवक झाली आहे, ज्याच्यामध्ये पंधरा हजार सातशे रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चौदा हजार आठशे रुपये एवढा लागलेला आहे लोहा बाजार समितीमध्ये. त्याच्यानंतर पुढची बाजार समिती वाशिम बाजार समिती, ज्याच्यामध्ये लोकल हळदीची चोवीसशे क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये सतरा हजार चारशे रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा पंधरा हजार नऊशे रुपये एवढा लागलेला आहे, म्हणजे दोन ते अडीच हजाराचा फरक आलेला आहे चांगल्या हळदीमध्ये आणि मीडियम प्रकारच्या हळदीमध्ये. तर त्याच्यानंतर मो वसमत बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली तर एक हजार दोनशे सदतीस क्विंटलची आवक झाली आहे आणि ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त भाव हा अठरा हजार दोनशे पाच रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा पंधरा हजार आठशे बावन्न रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे वसमत बाजार समितीमध्ये सुद्धा तुम्ही जर हळद विकायला नेली तर तुम्हालासुद्धा सतरा ते अठरा हजार रुपये भाव लागू शकतो. त्याच्यानंतर सांगली बाजार समितीमध्ये सध्याची आवक ही चांगल्या प्रकारची बघायची झाली तर एकवीस हजार रुपये भाव लागलेला आहे. तर सांगली बाजार समितीमध्ये तुम्ही जर सांगली बाजार समितीमधून राजापुरी हळदीची आवक घेत असाल तर सध्या एकवीस हजार रुपये भाव लागू शकतो. म्हणजे सध्याचा टॉपचा बाजार भाव म्हणलं हळदीसाठी तर सांगली आणि वसमत बाजार समिती चांगल्या जोरावर चालू आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असल्यास आणि चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.